नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तांब्याचे भांडे हे कोणत्याही प्रकारचा त्रास न होता व हाता हात न लावता, हाताने न घासता आपले तांब्याचे भांडे कसे स्वच्छ करायचे हे मी तुम्हाला मी आज दाखवत आहे. आता मी एका स्टीलच्या घमेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि आपण आता त्यामध्ये थोडंसं साईट सायट्रिक ॲसिड टाकून घ्यायचं आहे. बघा मैत्रिणींनो, आता त्यामध्ये आपण मीठ टाकलं आहे आणि आता हे मीठ आणि सायट्रिक ॲसिड आपण एकत्र करणार आहोत पाण्यामध्ये. आता भांडे जे तांब्याचे भांडे बुडतील एवढं पाणी मी त्यामध्ये घेतलेलं आहे. तर मग अशा प्रकारे आपण आता त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकून घेत आहे. त्यामध्ये दोन चमचे सायट्रिक ॲसिड टाकलेले आहे आणि हे मीठ आणि सायट्रिक ॲसिड हे दोन्ही आपण आता वितळून घ्यायचे आहे, पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण दोन्ही आपण या पाण्यामध्ये व्यवस्थित असं विरघळून घेऊन यामुळे आपल्याला भांडे तांब्याचे भांडे घासायचा बिलकुलही त्रास होत नाही ना. अवघ्या दोन तीन मिनटं हे पाण्यामध्ये भिजत ठेवले तर भांडे अगदी स्वच्छ होतात. आता हे सर्व पाणी मी ब्रशने असं वित वितळून घेत आहे, सायट्रिक ॲसिड आणि मीठ. तर चला मैत्रिणींनो, आपण आता त्यामध्ये आता मीठ आणि सायट्रिक ॲसिड आपलं आता विरघळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये तांब्याचे भांडे मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवते त्या पाण्याने. तर मग अशा प्रकारे आता हे पाणी पाण्यामध्ये स दोन्ही वितळले आहे. आता आपण हे तांब्याचे भांडे हे मी न वापरते तांब्याचे भांडे काढलेले आहेत, हे बऱ्याच वर्षापासून वर पडलेले होते, ते मी आता तुम्हाला क्लीन करून दाखवत आहे. बघा मैत्रिणींनो, आता हे तांब्याचे भांडे आपण पाच सात मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवले की ते ॲटोमॅटिक त्याच्यावरचा मळ सुटायला सुरुवात झाली आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण मी दिवेसुद्धा कोणत्याही प्रकारचे गरम पाणी न वापरता यामध्ये मी दिवेसुद्धा आता पितळाचे दिवे आहेत ते यामध्ये मी भिजत ठेवणार आहे. आणि पाच मिनटांनी बघा तुम्ही खूप क्लीन होतात पाच मिनटांनी, कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्याला घासावं लागत नाही व जोरही द्यावा लागत नाही. ॲटोमॅटिक ते त्याचं मळ सुटायला सुरुवात होते आणि एकदम चकचकीत भांडे आपले या पाण्यामुळे होतात. आता हे मी पा पाच सात मिनटं त्यामध्ये भिजत ठेवत आहे आणि पाच सात मिनटांनी मी तुम्हाला दाखवते की हे भांडे किती क्लीन झाले आहे ते. तर बघा आता याचा मळ सुटायला सुरुवात झाली आहे. आता हे क्लीन व्हायला लागलेले आहेत. पाच सात मिनटं या पाण्यामध्ये आपण जर भिजत ठेवले तर ते अगदी स्वच्छ होतात भांडे आणि आपल्याला बिलकुलही घासावं लागत नाही. आणि नंतर हे धुवून स्वच्छ कॉटनच्या कपड्याने हे पुसून ठेवून द्यायचे. तर बघा मैत्रिणी, पाच सात मिनिटांनी मी हे भांडे वरती काढले आहे आणि स्वच्छ धुवून कोरडे करून ठेवले आहे. अशा प्रकारे आता ह्या पाण्याने आपले भांडे अगदी स्वच्छ झाले आहे. कोणत्याही प्रकारचा त्याला आपल्याला जोर द्यावा लागला नाही आणि पाणी असल्यामुळे कुठेही त्याचं पावडरचे नाही, काही नाही, कोणताही कशाचाही वापर आपण त्यामध्ये घासणीचासुद्धा मी वापर केलेला नाही. ॲटोमॅटिक ही पा भांडे अगदी स्वच्छ होतात या पाण्यामुळं. तर बघा मैत्रिणींनो, हे भांडे खूप जवळजवळ एक वर्षापासून घासलेले नव्हते, हे ठेवून दिलेले भांडे मी तुम्हाला काढून क्लीन करून दाखवले आहे. आता आपण दिवे पाहूया. दिवेसुद्धा मी या यांनी स्वच्छ केले आहे. बघा, त्या पाण्यामध्ये भिजत टाकले आणि दिव्याला फक्त थोडंसं वरती ऑइल होतं तर त्याला थोडा साबण लावावा लागला. भांड्याचा साबणच त्याला मी थोडा लावला आणि बघा किती आपले दिवेसुद्धा क्लीन झाले. समईसुद्धा खूप स्वच्छ झालेली आहे. अशा प्रकारे.